मंत्री महोदय महसूल काय बोलतात, ह्यांच्यावर कारवाई. अरे कारवाई करायची करा, आम्ही नाही घाबरत, आम्ही लोकांची बाजू घेतच राहणार, आम्ही या बाबतीत कुठेही हलगर्जीपणा करणार नाही. त्यामुळे माझ्यावर कारवाई करून जर ह्याच्यावर एसआयटी लागत असेल, ह्याच्यावर कुठेतरी लक्ष दिलं जात असेल, ह्याच्यावर जर इन्व्हेस्टिगेशन या पेपर फुटीवर होणार असेल तर मी जेलमध्ये पण जायला तयार आहे, पण या बाबतीत एसआयटी झाली पाहिजे. आणि जर एखाद्या मंत्र्यावर उलट बोलून त्यांच्यावर बोलून एसआयटी सहजपणे जर बसत असेल तर हो, आम्ही म्हणतो या सरकारने या बाबतीत भ्रष्टाचार केलेला आहे. तर नसेल केला तर एसआयटी लावा, मग का तुम्ही पेपर फुटी थांबवू शकत नाही? अध्यक्ष महोदय, या पेपर फुटीच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर अमरावतीला ए आर एन नावाचं एक सेंटर आहे, त्याच्या तलाठी भरतीच्या वेळेस तिथं पेपर फुटला होता. आम्ही हा मुद्दा मांडला, आम्ही याच्यावर बोललो, पण त्याच्यावर कुणी काय कारवाई केली नाही. जेव्हा तिथं जलसंधारण विभागाची तिथं परत एकदा पेपर घेणार होता, अध्यक्ष महोदय, हजार मुलांनी आम्हाला फोन केले, मला ना या सगळ्या आमदारांना फोन केले असेल, काय म्हणले, ह्या सेंटरवर पेपर फुटी झाली, तिथं परीक्षा घेऊ नका, तिथं घेतली तर परत काहीतरी घोळ होईल. अध्यक्ष महोदय, जसं बोललो तसं झालं, तिथं परत पेपर फुटला. अधिकारी कोण होता तर त्याच विभागाचा प्रशांत नावाचा एक अधिकारी त्यांनी तिथं पेपर फोडला. अहो काय या गरीबाने चुकीचं केलं अध्यक्ष महोदय? का पेपर फुटी सातत्याने होते? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये काय रॅकेट आहे का? याच्यामध्ये काय शंभर दोनशे कोटी कमवण्यासाठी, हजार कोटी कमवण्यासाठी गरीबाचं जर तुम्ही भविष्य अडचणीत आणणार असाल तर सरकारने कुठेतरी त्या बाबतीत जी कमिटी फॉर्म केली त्या कमिटीचा काहीतरी निर्णय घेऊन डायरेक्ट पेपर फुटी पेपर फुटीच्या विरोधात कायदा करायला काय हरकत आहे? कोण थांबवतंय? का तुम्हाला पेपर फुटी करायचीच आहे का? त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करायचाच आहे, पैसा घेतल्याशिवाय नोकरी द्यायचीच नाही असं जर ठरवलं असेल तर तुम्ही सांगा. व्यापमचं जर रेकॉर्ड तोडायचं असेल तर ह्या सरकारने ठरवलं तर तुम्ही करा, पण तुम्ही किती केलं तरी आम्ही युवांची बाजू तिथं मांडणारच. पण आपण अध्यक्ष महोदय याच्यामध्ये न्यूट्रल असता मुलांची बाजू घेऊन कुठली तरी कारवाई करण्यासाठी या सरकारला तिथं अध्यक्ष महोदय सांगा. मुंबई उच्च न्यायालय सहाय्यक परीक्षा, महाराष्ट्र जलसंपदा विभाग, पीएचडी फेलोशिप परीक्षा, सार्वजनिक बांधकाम, तलाठी भरती, या सगळ्या गोष्टीमध्ये अध्यक्ष महोदय तिथं पेपर फुटी झाली. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टींकडे कुठं लक्ष द्यायची जरूरत. अध्यक्ष महोदय, एमपीएससी आम्हाला असं वाटतं की ते सगळ्यात न्यूट्रल एक संघटना आहे, संस्था आहे. अध्यक्ष महोदय, तिथं सुद्धा कॉन्ट्रॅक्टवर लोक घेतली जातात. अध्यक्ष महोदय, आम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात आणि एमपीएससी मध्ये चाळीस लोक कॉन्ट्रॅक्टवर घेतली जातात. म्हणजे आम्ही जो मुद्दा मांडतो, जे युवा तिथं आंदोलन करतात, काही काही तर आत्महत्या करायचं तिथं म्हणतात, हे काय सरकारला काय त्याच्याबद्दल काही सिरियसनेस नाही का अध्यक्ष महोदय? आणि तुम्ही डायरेक्ट एमपीएससी मध्ये कॉन्ट्रॅक्ट भरती करता, हे हे कुठेतरी तुम्ही मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहात की आम्ही युवांच्या बद्दल सिरियस नाही. अहो, युवांचे वडील शेतकरी कष्ट करतात, अहो कांदा पिकवतात, अहो कांदा पिकवल्यानंतर आजची कांद्याची काय परिस्थिती आहे? अध्यक्ष महोदय, सहजपणे एसी मध्ये बसताना तुम्ही निर्णय घेता. अहो अध्यक्ष महोदय, आज देशामध्ये तेरा लाख हेक्टरवर दोनशे तीस लाख क्विंटल कांद्याचं उत्पादन होतं आणि आपल्या या देशामध्ये एकशे पंच्याण्णव क्विंटल कांदा, लाख क्विंटल कांदा तिथं लागतो. अध्यक्ष महोदय, पस्तीस लाख क्विंटल कांदा आज अतिरिक्त आहे. मग का एक्सपोर्ट थांबवला, का याच्यावर निर्णय घेत नाही? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तर कहर झालाय. गुजरातमध्ये कांदा मार्च मध्यपासून पुढे कांदा शेतकऱ्याकडे यायला सुरुवात होतो आणि महाराष्ट्रातला तोपर्यंत शेतकऱ्याचा कांदा संपलेला सुद्धा असतो. आता एकतीस मार्च पर्यंत तुम्ही एक्सपोर्ट थांबवलेला आहे. मग महाराष्ट्राचं नुकसान झालं, अख्ख्या देशाचं दहा हजार कोटीचं झालं, ते शेतकऱ्याचं झालं, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं पाच हजार कोटीचं झालं. आणि मग आता तुम्ही मार्च अखेरीस तिथे एक्सपोर्ट ओपन करणार, म्हणजे गुजरातल्या शेतकऱ्याला फायदा होऊ द्या आणि महाराष्ट्राचं नुकसान होऊ द्या, आणि महाराष्ट्र सरकार या बाबतीत साधा एक शब्द सुद्धा काढत नाही. अध्यक्ष महोदय, आता अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याने जगायचं नाही का? तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे प्रतिनिधित्व करता. अध्यक्ष महोदय, ह्या मुद्द्यावर खऱ्या अर्थाने काम करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, एकोणीस ऑगस्टला चाळीस टक्के निर्यात शुल्क झाला, तेवीस वरनं रेट डायरेक्ट दोन हजार वर आला. परत अठ्ठावीस ऑगस्टला आठशे डॉलरवर तुम्ही एक्सपोर्टची ड्युटी लावली, चार हजार आठशे वरनं रेट डायरेक्ट पस्तीसशे वर आला. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने जर तिथं शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर त्याच्या विरोधात कुणी ना कुणीतरी बोललं पाहिजे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कापसाच्या बाबतीत एकरी खर्च चाळीस हजार, आजच्या दराने उत्पादन किती येतं तर पस्तीस हजार, पाच हजार वर्षाला जर शेतकरी कमवत असेल त्याच्यात अध्यक्ष महोदय कसं काय होणार? अहो अध्यक्ष महोदय, बोंड अळीच्या बाबतीत पाच मिनिटं अध्यक्ष महोदय, एवढ्या दोन तास थांबलोय, बोलू द्या ताई, बोलू द्या. जर तुम्हाला असं वाटत असेल शेतकरी आणि युवांच्या बद्दल बोलणं मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही सांगा, आपण रेकॉर्डवर आणू. आम्ही जे बोलतोय ते चुकीचं बोलतोय, तुम्ही सांगा. आम्ही सरकारची बाजू घेत नाही म्हणजे आम्ही चुकीचं, अरे पण आम्ही गरिबाची बाजू घेतोय ते महत्वाचं नाही का अध्यक्ष महोदय? शेलार साहेब बोलले, राजकीय बोलले, मी राजकीय कुठं बोलतोय? मी फक्त वस्तुस्थिती मांडतोय ताई साहेब.
बोला बोला तुम्ही.
अध्यक्ष महोदय, मोंड बोंड अळीच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात बोंड अळी आपल्या या राज्यात आणि देशामध्ये अध्यक्ष महोदय आलेली आहे. बोंड अळीमध्ये तीस तीस टक्केचं नुकसान होतं. अध्यक्ष महोदय, आज आपण बघितलं तर ब्राझील, अमेरिका हे देश बीजी सात वर पोहोचलेले आहेत आणि आपण दोन का तीन वर आहोत. अध्यक्ष महोदय, याच्यावर जर लक्ष नाही दिलं तर बोंड अळी संपून टाकेलो. ती राज्याला संपवत नाही, ती शेतकऱ्याला संपवते अध्यक्ष महोदय. आणि कपाशीचा रेट आज किती आहे? तो दहा वर्षापूर्वी होता तोच आज आहे. पेट्रोलचा रेट तेवढा राहिलाय का? फर्टिलायझरचा रेट तेवढा राहिलाय का? डिझेलचा रेट तेवढा राहिलाय का? अध्यक्ष महोदय, सगळ्याचे रेट वाढले पण कपाशीचा रेट वाढू शकला नाही. अध्यक्ष महोदय, सोयाबीनच्या बाबतीत अठरा एकोणीस मध्ये एक एकर लागवड केली तर उत्पादन आठ क्विंटल होत होतं. तेवीस चोवीस मध्ये एक एकरावर सहा क्विंटल होतं. खर्च अठरा हजार होता.
आज तो खर्च चोवीस हजारला अध्यक्ष महोदय गेलाय. त्यावेळेस भाव सात हजार होता आणि इथं डबल भाव करायचं या सरकारने तिथं सांगितलं आणि आज रेट किती तर बेचाळीसशे अध्यक्ष महोदय रेट आहे. उत्पन्न छप्पन्न हजार त्या काळामध्ये होतं, नफा अडतीस हजार होता, आज उत्पन्न पंचवीस हजार आहे, नफा बाराशे रुपये अध्यक्ष महोदय. मग याच्यावर आपण बोलणार नाही का? तसंच शेतकरी आत्महत्याचा विषय अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब बोलले होते मी आल्यानंतर एक सुद्धा आत्महत्या होणार नाही. बऱ्याच गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. एक आत्महत्या झाली तर अध्यक्ष महोदय दुर्दैव आहे, पण आकडे हे वाढतच चाललेत अध्यक्ष महोदय. आपण कर्नाटकात बघितलं दोन हजार एकवीसला नऊशे सतरा होते, बावीसला नऊशे अडुसष्ट झालं, नोव्हेंबर तेवीसला साडेचारशे झालं, पण महाराष्ट्रामध्ये हा आकडा अध्यक्ष महोदय वाढतच चाललाय. चौदा आणि एकोणीसच्या पाच वर्षामध्ये पाच हजार आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्या आणि एकोणीस बावीस मध्ये अडीच वर्षामध्ये सोळाशे आत्महत्या झाल्या. अध्यक्ष महोदय मी म्हणतो एक आत्महत्या तरी झाले, पण याच्यावर काम करा. मराठवाड्यामध्ये अडीच लाख शेतकरी आत्महत्या करण्याचा विचार करत आहे असा रिपोर्ट आलाय, पण रिपोर्ट बद्दल कुणी चर्चा नाही केली अध्यक्ष महोदय. आमचं मत एवढंच आहे, चर्चा करा, काहीतरी मार्ग करा, शेतकऱ्याला कुठेतरी मदत करा अध्यक्ष महोदय. आपण विम्याच्या बाबतीत बोललो, मदत पोहोचली का शेतकऱ्याला? नाही. अहो आम्ही म्हणत नव्हतो एक रुपयाला द्या, आम्ही म्हणतो शंभर रुपये लावा, दोनशे रुपये लावा, पण अडचणीच्या काळामध्ये विम्याचा पैसा येणं महत्वाचं आहे. आज तिथं कंपनी आणि सरकार भांडतंय, पण शेतकऱ्यांनी काय करायचं? व्याजावर पाच टक्के महिन्याला त्यांना पैसे घ्यावे लागतात अध्यक्ष महोदय. वेळेवर पैसा मिळणं फार महत्वाचं आहे. गेल्या वर्षी सातत्याने जो पाऊस आला त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्याचे पैसे तिथं अध्यक्ष महोदय आले नाहीत. तर मग या शेतकऱ्याच्या बाजूला आज खऱ्या अर्थाने बोलण्याची जरूरत आहे. कायदा सुव्यवस्था हे सगळे विषय अध्यक्ष महोदय महत्वाचे आहेत, याच्या खोलामध्ये मी जाणार नाही. आज जर आपण बघितलं, मला फक्त जाता जाता एवढंच सांगायचंय की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, त्यांनी एक गोष्टीची जबाबदारी घ्यावी. कोण तुमच्यापाशी येतं याचा अंदाज तरी घ्या. गुंड लोक येतात, तुमच्याबरोबर फोटो काढतात, मंत्रालय येऊस तर रील काढतात. समजूया, असं समजूया मंत्र्यांना माहित नाही, पण अध्यक्ष महोदय तो फोटो बाहेर गेल्यानंतर बाहेर एक संदेश जातो, हे सरकार गुंडाचं ऐकतंय, गुंडाला कुणी हात लावणार नाही. अध्यक्ष महोदय एक पुण्याचा कुठला तरी गुंड त्यांनी कितीतरी मर्डर केलेत. सीपीला जेव्हा बोलवलं, सीपीकडे जाताना भला मोठा ताफा येऊन गेला, रील बनवला, परेड केली आणि दुसऱ्या दिवशी रील पब्लिक केली. मग लोकांनी काय समजायचं की गुंडाबरोबर पोलीस आहेत, मंत्री आहेत. मग असं जर लोकांना हे परसेप्शन गेलं, मग आम्ही असं समजायचं का लोकसभेमध्ये गुंडाचा वापर केला जाईल, विधानसभेमध्ये गुंडाचा वापर केला जाईल, पैशाचा वापर केला जाईल? अध्यक्ष महोदय हा सिग्नल अतिशय वाईट सिग्नल आहे आणि आपल्या या महाराष्ट्रासाठी तर अतिशय वाईट सिग्नल आहे. त्यामुळे या बाबतीत मंत्री महोदयांनी सुद्धा काळजी घ्यावी आणि हे जे गुंड मोकाट फिरतायत त्यांना एकदा जेलमध्ये टाकावं आणि त्या बाबतीत कारवाई घेतली तर मी होम मिनिस्टर साहेबांना तिथं मानेल, साहेब या सगळ्या गोष्टींमध्ये हे सरकार लक्ष देईल अशी अपेक्षा आम्ही सर्वजण करतो. आणि जाता जाता फक्त एवढं.